नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. शेड्यूलनुसार महाराष्ट्र स्टेट कोटा ग्रुप ए म्हणजेच M B B S B D S पहिल्या राऊंडच्या चॉईस फिलिंगचा आजचा शेवटचा दिवस आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांची चॉईस फिलिंग झालेली आहे. आपली चॉईस फिलिंग कंप्लीट झाली आहे हे विद्यार्थ्यांनी कसं ओळखावं, प्रेफरन्सचे रिपोर्ट कशा प्रकारे डाउनलोड करावेत, नेमके तिथे ऑप्शन कशा प्रकारे येतात याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मेसेजद्वारे पाहिजे असतील, व्हॉट्सअपद्वारे पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसेससुद्धा आहेत, त्यामध्ये तुम्ही जॉईन करू शकता. मुख्य विषयाला आपण सुरुवात करूयात की महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या M B B S B D एसच्या चॉईस फिलिंग राज्यातील बहुतांश विद्यार्थ्यांनी कंप्लीट केलेले आहेत. नेमकं चॉईस फिलिंग झालेली आहे हे नेमकं विद्यार्थ्यांनी कसं ओळखायचं आहे, कारण स्टेट कोट्याची जी काही चॉईस फिलिंग आहे त्याला लॉक करणं बंधनकारक आहे. ऑल इंडिया कोट्याला ऑटो लॉक असतं, परंतु ज्या ज्या स्टेटच्या काउन्सिलिंग प्रक्रिया असतात त्यामध्ये चॉईस फिलिंग जे आहे ते लॉक करणं बंधनकारक आहे, विशेषतः महाराष्ट्राच्या बाबतीत. तर हे सी ई टी सेलचं ऑफिशियल पोर्टल आहे. याच्यावर ॲडमिशन पोर्टल अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस स सव्वीस हा आपला टॅब आहे Bachelor of Medical and AYUSH Education. याच्यावर क्लिक केल्यानंतर जेव्हा तुम्ही तुमचं लॉग इन कराल पोर्टल आणि इकडे प्रेफरन्स राऊंडमध्ये जाल, नेव्हिगेशनमध्ये प्रेफरन्स राऊंडवर मध्ये जाल तर या या ठिकाणी नीट यू जी दोन हजार पंचवीस M B B S B D S B M S B H M S B U M S B P T H B O T H B S L P B N Y S round one. परंतु सध्या जे शेड्यूलनुसार आहे M B B S B D S जो ग्रुप ए आहे याच्या चॉईस फिलिंग त्या ठिकाणी चालू आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग केलेली नाही याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याला दोन ऑप्शन पाहायला मिळतात. एक आहे ॲड प्रेफरन्स आणि जर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना फक्त मेरिटच्या सीटचं पेमेंट केलं असेल, मेरिट सीट फक्त मेरिटवर त्यांना जायचं असेल आणि त्यांनी एक हजार भरले असतील, परंतु आत्ता त्याचा विचार बदललेला आहे आणि मॅनेजमेंटचे सुद्धा ऑप्शन त्यांना पाहिजे आहेत, तर अशा विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी या ठिकाणी make payment for both quota असा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. ज्यांना फक्त मेरिटवर जायचं आहे त्यांनी हे पेमेंट नाही केलं तरी चालेल, ॲड प्रेफरन्सवर क्लिक करून तुम्ही प्रेफरन्सेस भरू शकता. परंतु ज्यांचा विचार आहे की आपण या राऊंडपासूनच मॅनेजमेंट कोट्यात जायला पाहिजे, सुरुवातीला एक हजार भरलेत, ॲडिशनली पाच हजार भरून त्या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन सहा हजारमध्ये कन्वर्ट करून बोथ कोट्यासाठी तुम्ही इलिजिबल होऊ शकता. आता मी स्क्रीनवर एका विद्यार्थ्याचं घेतलेलं आहे. या विद्यार्थ्याला रजिस्ट्रेशन करताना या विद्यार्थ्यांनी एक हजारचं रजिस्ट्रेशन केलेलं होतं, परंतु प्रेफरन्स ॲड करण्यापूर्वी त्यांनी make payment for both कोटाला click करून ॲडिशनल पाच हजार भरलेले होते. त्यामुळं अशा प्रकारचे या ठिकाणी तीन टॅब त्याला दिसत आहेत. याची चॉईस फिलिंग झालेली आहे. चॉईस फिलिंग झाल्यानंतर नेमकं कशा प्रकारे आपल्याला हे त्या ठिकाणी दिसलं पाहिजे. हे पेमेंटची रिसिप्ट आली त्या विद्यार्थ्याची, म्हणजे ज्यांनी पेमेंट केले त्यांना पेमेंट रिसिप्ट येईल, परंतु ज्यांनी न करता डायरेक्ट ॲड प्रेफरन्स केलेला आहे त्यांना हे पेमेंट रिसिप्ट त्या ठिकाणी दिसणार नाही. ज्याची चॉईस फिलिंग कंप्लीट झाली आणि लॉक झाली आहे त्यांच्या चॉईस फिलिंगच्या तिथे अनलॉक प्रेफरन्स असा ऑप्शन दिसणं गरजेचं आहे. अनलॉक प्रेफरन्स असं जर दिसत असेल याचा अर्थ तुमची जी काही चॉईस फिलिंग आहे ती लॉक आहे. परंतु अकरा आठ दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्ही ही जे काही प्रेफरन्स आहे त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असतील, काही कॉलेजचे शिफ्टिंग करायचं असेल, काही कॉलेज ॲड करायचे असतील, काही कॉलेज डिलीट करायचे असतील, तर ह्या ॲक्टिव्हिटी विद्यार्थी करू शकतात. मग त्यासाठी विद्यार्थ्यांना पुन्हा आपला प्रेफरन्स जो आहे अनलॉक करावा लागणार आहे. अनलॉक केल्यानंतर विद्यार्थ्याच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जातो आणि एक ओ टी पी जातो विद्यार्थ्याच्या ईमेल I डीला आणि दोन्ही ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर प्रेफरन्स जे लॉक आहेत ते अनलॉक होतील आणि विद्यार्थी त्याच्यात पूर्ण चेंजेस करू शकतो. परंतु पुन्हा अनलॉक केल्यानंतर एक गोष्ट विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायची आहे की पुन्हा भरल्यानंतर पुन्हा त्या प्रेफरन्सला लॉक करणं बंधनकारक आहे. जेव्हा तुम्ही होम स्क्रीनवर याल, पूर्ण चॉईस फिलिंग करून ह्या स्क्रीनवर याल, तेव्हा तुमचा या ठिकाणी अनलॉक प्रेफरन्स असा ऑप्शन दिसणं बंधनकारक आहे, तरच तुमची ती प्रेफरन्स लॉक झाली असा त्याचा अर्थ होतो. आता हे अनलॉक का दिसतंय तर विद्यार्थी त्याच्यात चेंजेस करू शकतात आजच्या दिवसापर्यंत, त्याच्यामुळं अनलॉकची सुविधा त्यांनी दिलेली आहे. परंतु जर तुम्हाला काही चेंजेस करायचेच नसतील, पूर्ण प्रेफरन्स लिस्ट तुमची व्यवस्थित असेल तर अनलॉक प्रेफरन्स तुम्हाला दिसत असेल तर पुन्हा त्या ठिकाणी काहीही करण्याची आवश्यकता नाही. अशा प्रकारचा टॅब आपल्याला दिसला पाहिजे अनलॉक प्रेफरन्स. म्हणजे जेव्हा आपण पोर्टलवरून चॉईस फिलिंग करून बाहेर येऊ तेव्हा आपल्याला अनलॉक प्रेफरन्स अशा प्रकारचा टॅब त्या ठिकाणी दिसला पाहिजे. जर या ठिकाणी ॲड प्रेफरन्स असं दिसत असेल याचा अर्थ तुमची चॉईस फिलिंग जी आहे ती लॉक झालेली नाही किंवा तुम्ही ती चॉईस फिलिंग भरलेली नाही. भरली जरी असेल, लॉक केली नसेल, ॲड प्रेफरन्स येत असेल तरी तुमच्या चॉईस फिलिंगला त्या ठिकाणी काही उपयोग त्या ठिकाणी होणार नाही. अनलॉक प्रेफरन्स दिसणं गरजेचं आहे. प्रेफरन्स भरल्यानंतर अनलॉक प्रेफरन्सच्या बाजूला डाउनलोड रिपोर्ट हा सुद्धा एक ऑप्शन त्यांनी दिलेला आहे. मग आपण जे काही प्रेफरन्सेस भरलेले आहेत ते सहज या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकतो. म्हणजे काही प्रेफरन्स आहेत ते आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. याची प्रिंट काढून व्यवस्थित योग्य ठिकाणी योग्य कॉलेज आहे का हे विद्यार्थी त्या ठिकाणी तपासू शकतात. कॉलेजचा कोड बघायचा आहे, कॉलेजचं नाव सुद्धा कंप्लीट बघायचं आहे आणि या ठिकाणी कोटा, कोणत्या कोट्यातून कॉलेज आपण भरलेलं आहे. दोन प्रकारचे कोटा आहेत. एक आहे स्टेट कोटा, म्हणजे फक्त मेरिट बेसवर त्या विद्यार्थ्याची चॉईस फिलिंग झाली. काही विद्यार्थी असे आहेत ज्यांना एखाद्या कॉलेजला मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घ्यायचं आहे, त्या विद्यार्थ्यांनी शेवटी मॅनेजमेंट कोट्यातून कॉलेज ॲड केलं असेल किंवा मध्ये कुठेतरी मॅनेजमेंट कोट्याचं ॲड केलं असेल तर स्टेटच्या जागी त्या विद्यार्थ्याला एन आर आय किंवा I Q institutional quota, मॅनेजमेंटला N R I किंवा I Q तुम्हाला या ठिकाणी दिसेल, परंतु तुम्ही मेरिटवर चॉईस फिलिंग केली असेल तर स्टेट कोटा असं दिसेल. आता या विद्यार्थ्यांनी सगळी चॉईस फिलिंग जी आहे ती मेरिट बेसवर केलेली आहे. स्टेट स्टेट आपल्याला सगळीकडे दिसते. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं चॉईस फिलिंग करत असताना काही चुका झालेल्या होत्या किंवा काही ठिकाणी चुकीचे कॉलेज पडलेले होते, त्यामुळे ॲक्शन बटनवर जाऊन विद्यार्थ्यांनी ते कॉलेजमध्येच डिलीट केले आणि तिथून पुढे चॉईस फिलिंग करायला सुरुवात केली. आणि ह्या प्रेफरन्स लिस्टवर मध्येच असं डिलीट लिहून आलेलं आहे, तर याचा काय इफेक्ट होतो का? तर याचा काहीही इफेक्ट त्या ठिकाणी होणार नाही. तुमची सीट पूर्ण त्या ठिकाणी स्कॅन होणार आहे. ही स्पेस जी आहे ती इनॅक्टिव्ह झालेली आहे. सीईटी सेलचं सॉफ्टवेअर दहा नंबरचं कॉलेज स्कॅन केल्यानंतर अकरा स्कॅन करून बारा स्कॅन केल्यानंतर हे इनॅक्टिव्ह स्पेसेस आहेत, लगेच पुढं तेरा, चौदा, पंधरा, सोळाला ते जातात. त्याच्यामुळे याच्यामुळे हे डिलीट झालं म्हणजे इथंच ते सॉफ्टवेअर थांबणार नाही. जर तुम्हाला वरपैकी कुठलंही कॉलेज मिळालं नाही तर सॉफ्टवेअर अगदी खालीपर्यंत सुद्धा जातं. डिलीटचं ऑप्शन हे सीईटी सेलने आपल्या सोयीसाठी दिलेलं आहे. मध्ये तुमचे एक कॉलेज डिलीट केलं, दोन केलं, तीन केलं किंवा अगदी दहा कॉलेज जरी डिलीट करून त्याच्या खाली प्रेफरन्स भरले तरीही ते प्रेफरन्स तुमचे ग्राह्य धरले जाणार आहेत. मध्येच डिलीट आलं म्हणून विद्यार्थ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण हे जे आहे हे आपल्या सोयीसाठी सीईटी सेलनी आपल्याला ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की मध्ये एखादं तुम्हाला असं वाटलं की चुकीचं कॉलेज पडलेलं आहे तर त्याला तुम्हाला डिलीट करायचं असेल किंवा एखादं कॉलेज पूर्ण चॉईस फिलिंग भरून झाल्यानंतर डिलीट करायचं असेल तर तुम्ही सहज डिलीट करू शकता. त्याच्या खाली तुम्ही प्रेफरन्स भरू शकता. डिलीटचा तेवढा इफेक्ट तुमच्या मेरिटवर किंवा तुमच्या सीटवर त्या ठिकाणी किंवा अलॉटमेंटवर पडणार नाही. डिलीट हे स्कॅन इनॅक्टिव्ह स्पेस होतो आणि पुढे सुद्धा हे चॉईस फिलिंग गृहीत धरल्या जातात. त्यामुळं जेव्हा आपण चॉईस फिलिंग कंप्लीट करू त्यावेळेस डाउनलोड प्रेफरन्सवर क्लिक करून आपली जी काही प्रेफरन्स लिस्ट आहे ते विद्यार्थ्यांनी डाउनलोड झाल्यानंतर व्यवस्थित तपासायचे आहे, कारण एम बी बी एस आणि बी डी एसची जी काही चॉईस फिलिंग आहे ती एकत्रित या ठिकाणी चालते. एकत्रित ऑप्शन आपल्याला दिसत आहेत. त्यामुळं जर आपल्याला एखादं M B B S college टाकायचं आहे परंतु चुकून त्या ठिकाणी आपल्याकडनं बी डी एस पडू शकतं मध्ये, त्यामुळं आपलं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं पूर्ण चॉईस फिलिंग जे आहे त्या व्यवस्थित चेक करायचं आहे. एम बी बी एस कॉलेजचे जे काही कोड आहेत ते एक पासून सुरू होतात.
कोड जरी बघितलं तरी तुम्हाला कळेल की ते कोणतं कॉलेज आहे आणि बी डी एस कॉलेजचे कोड हे दोन पासून सुरू होतात. त्यामुळं पूर्ण कोड सुद्धा बघायचे आहेत. पूर्ण आपण जर एम बी बी एसच भरायचं असेल तर एक पासूनच सुरू झालेत का पूर्ण बघायचं आहे. त्याचबरोबर कॉलेजचं नाव पूर्ण वाचायचं आहे आणि कुठल्या कोट्यातून ते कॉलेज भरलं हे सुद्धा व्यवस्थित त्या ठिकाणी बघायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना बी डी एस भरायचं होतं त्या विद्यार्थ्यांनी बघायचे कॉलेजचा कोड दोन पासून सुरू झाला आहे का आणि त्याचबरोबर योग्य ठिकाणी योग्य कॉलेज त्या ठिकाणी आलेलं आहे का हे सुद्धा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी तपासून बघायचं आहे. जरी प्रेफरन्स आता लॉक केला असेल तर आज रात्रीपर्यंत त्याला अनलॉक करून तुम्ही त्याच्यामध्ये चेंजेस करू शकता, परंतु एकदा वेळ संपल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कुठलाही बदल करता येणार नाही. डायरेक्ट आपल्या selection list C E T cell मार्फत जाहीर केल्या जातात आणि त्याच्यामध्ये जो रिझल्ट येईल तो आपल्याला ॲक्सेप्टच करावा लागतो. त्यामुळे जोपर्यंत वेळ आपल्या हातामध्ये आहे तोपर्यंत आपली जी काही सीट आहे विद्यार्थ्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी चेक करायची आहे. त्याचबरोबर पुन्हा एकदा सांगतोय की जर तुमची चॉईस फिलिंग करेक्ट झाली असं वाटत असेल आणि तुमच्या स्क्रीनवर अनलॉक प्रेफरन्स असा ऑप्शन येत असेल तर याचा अर्थ तुमची चॉईस फिलिंग त्या ठिकाणी लॉक झालेली आहे. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटतं की अनलॉक म्हणजे आपला अनलॉक आहे का, तर तसं नाहीये. तुम्ही लॉक केलंय, पुन्हा काही बदल करायचा असेल तर त्याला अनलॉक करा असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. अनलॉक प्रेफरन्स असा असेल तर तुमची चॉईस फिलिंग त्या ठिकाणी लॉक झालेली आहे. एवढी काळजी विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी घ्यायची आहे. आपली पी डी एफ पूर्ण तपासायची आहे. एम बी बी एसच्या जागी M B B S, B D एसच्या जागी बी डी एस जर भरले असतील तर योग्य ठिकाणी बी डी एस आहेत का याचं सुद्धा तपासणी विद्यार्थ्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी करायची आहे. एवढीच माहिती देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून हे सगळे अपडेट त्या ठिकाणी पाहू शकता. कट ऑफचे बुकलेट पाहू शकता. त्याच्यामध्ये पेड काउन्सिलिंग कोर्स आहे ऑनलाईन पद्धतीने. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल ते विद्यार्थी जॉईन करू शकतात. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.